आपली यारी, आपली दोस्ती सगळ्यात भारी. एकदाच जमली यारी, दिली जाई हसरी. कितीही भांडण असो की रूढी नारी, तुझ्याशिवाय जगणार नाही रे यारी. कधी खेळायची खोडी, कधी चिडायची, कारण तुझे विनोद असे मन आनंदित कर. शेवटपर्यंत थांबा, कधीच होणार नाही हार. आपली दोस्ती भारी अगदी तुझ्या बरोबर. आपली यारी, आपली दोस्ती सगळ्यात भारी. तुझ्या सोबत मी नसताना वाटे खारी. सुख दुःख सारे शेअर करू आता. आपली जोडी सगळ्यात भारी, नक्कीच नाता. जीवनाचा प्रवास सोपा होई यारीनं. नवा अनुभव, नवे स्वप्न घेऊन सरत जाई दिन. कधी हसायचं, कधी रडायचं तुझ्या सोबतीने. तुझ्यामुळेच जगणं झालं रे सुंदर. रात्र दिवस बोलायचं, कधी न रुसायचं, जवळ राहायचं आपल्या हृदयात ठेवून. कितीही दिवस जाऊ पण नाही विसरणार. आपली दोस्ती सगळी सगळ्यात भारी. आपली यारी, आपली दोस्ती सगळ्यात भारी. तुझ्या सोबत मी नसताना वाटे खारी. सुख दुःख सारे शेअर करू आता. आपली जोडी सगळ्यात भारी, नक्कीच नाता.
म्हणजे एकटाच बसलाय?
बसले.
कुठे गेला मित्र परिवार?
असतील त्यांच्या कामात. बस की.
काय झाले भांड्या, एकटाच बसलाय, उदास दिसायला लागलाय.
काय ना का, आलो धरण बघायला. इथं किती भारी वाटतंय.
पाणी तर वाटतंय का, आपला मित्र परिवार असा पाहिजे नव्हता लागा.
होय का, वर्षाला मॅटर झाल्यापासून का नाही समजा ते रस्ते वेगळं वेगळं झाले.
बघ बंड्या, ती प्रेम दुस्ती काय नसतं रे, ती सगळी मोह माया आहे. मी तुला अगोदर बी सांगत होतो, आता बी सांगतोय, तर दाद्याच्या आणि परशा नादी लागू नका. तुला आता सांगितलंय, आता तुझी मर्जी. मी जातो, तुझ्यासारखा रिकाम टेकडा नाही जातो, मला लय काम आहे ते.
त्या बांड्याला कुठं माहित आहे आग लावायला मीच आहे. नानासाहेबाचा डाव हात म्हणते मला. माझं नाव काय आनंद आहे.
ए बंड्या, ते टपसा दे रे पवायचं. वांबीची जाळी टाकते वांबीची.
मासं पकडा आला का ना?
हा, मास पकडा आलो ना. वाम पकडा, वाम वाम पकडा आलो.
लागा घरी पण काम सांगते ते, हिथं पण काम सांगते ते. जाऊ दे, जातो घरी आता.